रामकृष्ण गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया. मी बाळकाने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा भा तू भाल पोटी. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरून बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दारिद्र्य दुःखावघे देशांतरा पाठवी, हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बघू तुझी.
पावलेले आले तरी गावात.
आज आमचे संतोष पाटील माऊलीच्या घरी गणपती बाप्पांच्या दर्शनाला आलो. मी बाप्पाच्या चरणी अशी प्रार्थना करतो, विनवणी करतो, आळवणी करतो की हा सगळा पाटील परिवार सुखी असो, आनंदी असो, निरोगी असो, त्यांच्या मनोकामना पूर्ण होवो, त्यांच्या इच्छा आकांक्षा, कामातलं यश, कौटुंबिक सुख सर्व त्यांना माऊलीच्या कृपेनं, गणपती बाप्पाच्या कृपेनं यश मिळो, हीच माऊलीच्या प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती उंदीर मामा की.
मोरया.
आणि आमच्या फराळाची सोय झालेली आहे, खूप छान. अन्नदाता सुखी भव.